बाहेर का माझ्याकडे?
बापरे, खूप ताकद लागते हो.
फ्रेश होतो ना त्याच्यात.
एकच नंबर.
उतरतात ना, ते उतरतात ना मग. अहो, खरा टोचला रे बाबा बाई पोरांचा.
चप्पल चप्पल घाला ना जरा. हां, चप्पल घाला.
आता ते घरात त्याला सांगा, विचारावं लागेल.
एकदा तुम्ही बघा, घरचा फीडबॅक मी घेतो. मला द्या घरचा फीडबॅक. तुम्ही मला तुमचे फीडबॅक द्या सर. कशी वाटते? काही ॲड करायचं काय?
छान आहे, छान आहे, काही अडचण नाही.
ठीक आहे ना, मी घरचा फीडबॅक घेऊन येतो.
हं, त्यांना जा टेस्ट करायला दाखवू.
हां,
त्यांना म्हणा टेस्ट करून सांगा काय कमी जास्त आहे, काय नाही परत पेचच पडून द्या.
थोडंसं बघा, थोडंसं बघा बघा थोडंसं करून द्या. हां, बस, जास्त नका. हां, पोरांना विचारून येतो सर.
हं. अरे वा,
मला आहे ना या शेवचा फीडबॅक द्या.
Very nice.
सांगा काय मीठ मिरची वाढवायची, ओके not okay सांगा. ताजी ताजी बनते.
नाही काय.
कोमल, तू खाऊन बघ. कोमलला आवडली म्हणजे सगळ्यांना आवडते. ती नाजूक आहे ना कोमल, नाव तिचं आहे मग कोमल.
बेस्ट.
छान आहे, गुड, ओके. तुम्ही पण सांगा. नाही नाही, एवढे नाही, एक एकच घ्या. हां, टेस्ट सांग कशी, ओके का नाही सांग. मीठ मिरची वाढवायची, काय करायचं, फीडबॅक द्या. दाजीने तर भेळ खाल्ली <laughs> त्यामुळे माहीत सांगते. बरोबर आहे. हम्म, एक नंबर.
हो, मग नमक.
मग मीठ मिरची वाढेल.
हाय राजू, चुप हो माझं बाळ ग, कसं शांत बसलं. आता हात नाही लावत तुला, माझं जेवण करायचं. हाय हाय कर, हाय शेपटी आलो, हाय.
अरे ती शेवटी तिकून टाकले का तुला घास लागला. काय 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 काय? जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
बघा बघा, हे आमचे राज राजमाता नंबर टू, राजमाता नंबर थ्री आणि हे भावी युवराज्ञी.
जय जय राम कृष्ण हरी.
हाय परी, किती गोड आहे.
हा, बघ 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 ना.
रडत नाही हा, फार पेशन्स आहे एवढ्या उन्हाळ्यात.
हा, आता सुरू झाल्यावर आता सुरू आहे बाई. आता रात्री अडीचच आहेत.
सगळे आपण जागे आहे की काय टेन्शन नाही.
दोन अडीचच आहेत आता.
चला चला आता पुढे जाऊ का.
जागरण गोंधळच होणार आहे.
ह्या ह्या आल्या राजमाता फाई.
रात्री पण रात्री पण जागरण, रात्री पण अडीचच आहे आज आता.
हा ना, आज आज लागले. आज दिवसभर पूर्ण चार्जिंग करून घेते. चार्ज होऊन जाते पूर्ण. ए
हा होय हो. चार्जिंग झाली ना आता?
हा, झाली ना.
कोण कोण बसलं जेवायला?
ते तिघं.
अरे रिपोर्ट बघ, आपल्या स्वयंपाकाचा रिपोर्ट दे.
चला हा फीडबॅक घ्या.
तळले का ते पापड्या?
अरे अगं किशोरी, त्या पापड्या तळल्या.
हा अक्काच्या हे आमचे सर. सर नमस्कार.
नमस्ते.
आमचे गुरुतुल्य सर, <laughs> त्यांचं स्वप्न साकार झालंय.
कोण आहे? कोण आहे?
ब्लॉग आहे सर माझा.
अच्छा.
सरने आम्हाला टीचिंग केलंय पूर्ण आयुष्यभर. अक्का बाई, ये देखो हमारे राज्य की प्रजा ये अभी खाना खा रही है और ये हमारे राज्य के राजा रेयांश हाय करो,
एक भात कसं झाला?
रेयांश हाय.
किशोरी, तू ये ना जेवायला. मम्मी पप्पांना दे.
अभी अभी राजा गेम खेल रहे हैं.
ऊपर देखो, नहीं तो बंद कर दूंगा.
नहीं नहीं गेम खेल रहे वो वो बिजी है, उनका टाइम फिक्स है.
बरं ऐक ना, मला सा भैया सांग ना कसं झालंय खिचडी.
काही नाही, चांगली झाली.
ओके.
इथली बादली काय केली रे?
अरे भाऊ, अरे पीठ मळायचं का अजून उच बघा ना.
पुऱ्याचं मळ मळलं का पुऱ्याचं? हा, बस झालं मग.
किती गोळे काढले बघ त्याला सांगायला. नाही, ते म्हणला ना दोन गोळ्या त्याच्यातून काढा, एक चपातीचे.
हा, राहून दे, चल. झालं का हे पुऱ्याचं न्यायचं? बाकीचं पीठ आहे ना अजून खायचं, यात लागलं कमी जास्त आपण मळू लागलं.
शूटिंग कर. क्या है ये? राइस बना रहे हैं ना?
घेऊ दे मला, हे तुला लगेच धुवून घे.
लोखंडी
लोखंडीदार लावतो.
लोखंडीदार ओढून बस झालं.
आता बघा, मोठी नोट आणली का?
आणली होती ती आता.
आहे काय राव?
पेटी बांधलाय, पेटी.
माझी गेली बरं, तसं काही नाही. काहीतरी पाहिजे.
नंतर द्या आता.
सगळं त्यांचंच आहे, सगळं तुमचंच आहे, एक आहे. सगळं तुम्हाला दिलं त्यांनी आता मॅडमने आताच.
हळदी कुंकू या पुढे.
ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपासरे परिवेष्टतो विजयते गोमणि.
त्यांना हळदी कुंकू लावायचं, त्यांना कुंकू लावा. सांग, दोघांना एकदम करायचं. हा, आता सुपारी घ्या हातामध्ये. त्यांच्या क- ठेवा ताटात. ती सोन्याची अंगठी घ्या की दोघांच्या कपाळी स्पर्श करा.
ते वरचं बघा ना, त्यांनी कसं करायचं.
हा, ठेवा खाली.
फास्ट आहे.
हा, ओवाळायची नाही, ओवाळले की दान द्यावं लागते ती वस्तू.
नको नको आपल्याला.
म्हणून ताई, त्यांना हळदी कुंकू लावा तुम्ही.
द्या एक ना आता ओवाळणी. नमस्कार करा.
आईला नमस्कार करा दोघांनी बसल्या बसल्या.
बसल्या बसल्या.
हा, आता छानपैकी उघडा.
आणि ते स्वस्त आहे, दुसरं काही नाही. सत्तर झालं आता.
ते ते वाट्या ताई, वाट्या खाली काढून ठेवा.
हो, त्र्याहत्तर होतं काल, त्र्याहत्तर चारशे.
एवढं कुठं सोनं वाढत
सोनार बरोबर साठच्या पुढे रुपये जायला पण काय तुझं घे बस केलं.
अं, वास्तुशांतीचा सण असं जुळवूया आणि वाळकीच्या बंगल्यात वास्तुशांतीचा सण.
हो,
भरत कुमारांचं नाव घेते. वाहिले तन मन धन.
अरे क्या बात आहे.
आणखी एक.
घ्या घ्या.
झिंझिन जिन्यात बसले वेण्यात जायफळ वटीत लवंगा मुठीत भरत कुमार बसले दाटीत मी जाते साखरपान वाटीत.
अरे वा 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 वा. आता खरंच सर पाहिलं ते.
आणि तंबाखू पान खायचं सुपारी पान
नका का जात नसा ना.
मग काय आपण काय खावं बरं मग आता जात नाही.
तद्विदा गुणाना मेजपारन्मयाते आचरचर मणीन्द्रे रचित जरिंद मौले ग्रथित गण महिनो निर्गुणस्य जलस्य सकल गण वरिष्ठ पद्मदंड विधान रचिरमलोत्रे तोत्रमे दच्चकार हर हर नैवेद्य दुर्ज
जय राम वै स्वाहा. सर्वमंगल मांगल्ये शिवे
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
पुण्यावाचिनी गायत्री ब्राह्मणानां भजना श्रीमन्महागणपतिप्रसादात् सर्वाः परिपूर्णोऽस्तु भवन्तो ब्रुवन्तु.
अस्तु परिपूर्णाः अभिषेके पत्नी वामतः उपविश्य.
मुखं ब्राह्मणं चिन्तयामि सुरास्वामिचन्दो ब्रह्मविष्णु महेश्वरः.
वासुदेव जगन्नाथ संकर्षणाय वोः.
ब्रह्मजानुरुद्धस्य भवन्तो विजयायते.
आचन्दो वाणिमो वै वरुणसुतः.
वरुणपवनचैव धनादक्वा शिवः.
ब्रह्मणा सहिता सन्ते दिक्पाला पान्ते सदा.
कीर्तिर्लक्ष्मी सुतरमेधा वृद्धिदत्ता क्रियापदे.
बुद्धिर्लज्जा पुष्टान्ते कान्तिदुष्टिश्च मातरः.
मेरा वचन मेरा शासन.
रेंज गुलाब जामुन कितना खाएगा?
One thousand and hundred and twenty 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 hundred and one thousand.
बाप रे. महाराजा कितनी पूरी खाएगा?
One hundred and thousand one hundred and one hundred twenty.
बाप रे.